Dhule शहरातील गुरुद्वारा येथे गुरुद्वाराचे प्रमुख बाबा धीरज सिंह यांच्यावर आज सकाळच्या सुमारास उमेश नामक सेवेकऱ्याने तलवारीने प्राणघातक हल्ला केल्याची घटना घडली असून या घटनेमुळे शीख धर्मीय बांधवांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. बाबा धीरज सिंग हे वर्तमानपत्र वाचत असताना या ठिकाणी सेवेकरी म्हणून आलेल्या नाशिक येथील उमेश नामक व्यक्तीने बाबा धीरज सिंग यांच्यावर प्राणघातक हल्ला केला असून या घटनेत आणखीन एक जण गंभीर जखमी झाला आहे. धुळ्यातील शीख धर्मियांचे धर्मगुरू असलेले बाबा धीरज सिंग यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून हल्ला करणाऱ्या उमेश नामक या व्यक्तीला देखील पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. मात्र या घटनेदरम्यान हल्ला करणाऱ्या उमेश हा देखील यात जखमी झाला असून त्याच्यावर देखील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बाबा धीरज सिंग यांच्यावर हल्ला कोणत्या कारणाने झाला हे अद्याप समजू शकलेले नाही. या सर्व गोष्टींचा तपास आता पोलिसांकडून सुरू असून या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Yes.
आज सकाळी 9:30 ते 9:45च्या वाजता धुळे गुरुद्वारा येथील संत बाबा धीरज सिंगजी साहेब यांच्यावर त्यांच्याच गुरुद्वारामधील काम करणारा एक इसम याने हल्ला केलेला आहे. बाबाजींना ॲडमिट करण्यात आलेला आहे, त्यांची ट्रीटमेंट चालू आहे. त्याचप्रमाणे हा जो आरोपी आहे याला देखील ॲडमिट करण्यात आलेला आहे. तपास चालू आहे.